असं कर. असं, असं. आजचे कुठे व्हिडिओ टाकले?
Bye bye. Bye bye. Bye bye. Bye bye.
असं कर मग.
Bye bye. Bye bye.
How are you?
Priyansh, नाळा कुठे आहे रे तुझा? नाळा, तो नाळा. नाळा कुठे आहे तुझा?
चड्डीचा. घे ना, दही पेत नाही काय? मग तिथं.
इकडे पाय.
पप्पाची बघ, दही पास तुम्ही, हा? याने फोटो काढतो आमचा. घे.
ए. प्रियांश.
त्याचं काय? हं. दोघी पेते आता जेवण. सट खाल्लं. काय? वाव, कसं आहे रे?
मच्छ. अजून मग मच्छ.
स्वीट. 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 कसं आहे? स्वीट.
स्वीटचं स्पेलिंग सांग रे भाऊ.
SWEET.
लहान आहे ते तुला स्वीट्स.
घे ना, फिनिश कर पटकन, मग मी तिकडे आंघोळ हे करतो, कपडे धुतो, तुझी आंघोळ नाही करावं लागत काय? लयच आटान ते आटान खाते पिते वाजवून. असा तसा.
प्रियांश, ते बन्यान दे रे बा मले. बन्यान दे ना. दे, thank you. Andu Maharaj दिस बघ, अंडू महाराज. <laughs> ऐ.
ठेवून देऊ काय? हा?
One, two, three. Apple.
Ball.
Ball. Tractor. Joker.
Joker. Kite. Kite झाल्यावर? हा?